रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग अठ्ठावन्नावा. बाईल सवासीण आई, आपण पितरांचे ठाई, थोरवेच जाला नष्टा, अवघ्या अपसव्य चेष्टा, विषयांचे चर्वणी, केली आयुष्याची गाळणी, तुका म्हणे लंडा, नाही दया देव धोंडा. एका कृपणाने आईच्या श्राद्धदिनी बायकोला सुवासीण म्हणून बसविले व बापाच्या श्राद्धदिनी स्वतः पितृस्थानी बसला. अरे धर्मनष्टा, असे करण्यात सुद्धा तुझा फार खर्च झाला बरे. अरे ह्या तुझ्या सगळ्या क्रिया अत्यंत शास्त्रविरुद्ध आहेत. विषय सेवनात सर्व आयुष्याची गाळणी केलीस. तुकाराम महाराज म्हणतात, अशा धर्मलंडाला देवधर्म काही नाही, म्हणून तो मनुष्य असूनही धोंडा आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.